आयपीएल सट्टा प्रकरणी चार जणांवर पोलिसांची कारवाई. सध्या सुरू असलेल्या आयपीएल क्रिकेट सामन्यात सट्टा जुगार खेळणाऱ्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी 13,980 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, मंठा शहरातील स्वामी विवेकानंद रोडवर असलेल्या जगदंबा ऑप्टिकल दुकानामध्ये मोबाईल फोनद्वारे जास्त पैशाचे आमिष दाखवून आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा जुगार खेळताना कारवाई केली. यात अमरदीप रमेश कानडे, श्रीकृष्ण काशीनाथ वाघ, विशाल उफाड, आरेफ शेख या चार जणांवर पोलीस कॉन्स्टेबल मनोज काळे यांच्या फिर्यादीहून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक कैलास भारती, पोलीस कॉन्स्टेबल मनोज काळे, आनंद ढवळे, संतोष बनकर, कानब हराळ, विलास कातकडे, श्रीकांत काळे, सतीश आमटे यांनी केली. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.